तर नमस्कार मित्रांनो, Rajvaidya Ayurved सर्वांचं स्वागत. मी खानदानी राजवैद्य. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आज संपूर्ण जगामध्ये हार्ट विकार म्हणजे हृदयाचे प्रॉब्लेम खूप वाढलेले आहेत. तर त्याच्यावर एखाद्याला एमर्जन्सी जर छातीत दुखायला लागलं तर काय करायचं, तर ते तुम्हाला मी उपाय सांगतो. आणि समजा एखाद्याला समजायचं आपल्या छातीमध्ये हृदयात ब्लॉकेज कधी आहेत आणि ते समजायचं कसं, ते मी तुम्हाला सांगतो पहिलं. तर आपल्या हृदयामध्ये ब्लॉकेज असतील तर आपण चालताना आपल्याला दम लागतोय, थोडा जरी चढ चढला तरी घाम फुटतोय आणि आपला श्वास घुसमटतोय, श्वास फुलतोय, श्वास घ्यायला आपल्याला म्हणजे छातीवर दाब येतोय, असं जर तुम्हाला वाटत असेल तर समजायचं आपल्या हृदयामध्ये ब्लॉकेज आहेत, आपल्याला हृदयाचा प्रॉब्लेम आहे. तर तो तुम्हाला दूर करण्यासाठी काय करायचं आहे मी तुम्हाला ते पण सांगतो. पण पहिलं एमर्जन्सी काय करायचं, एमर्जन्सी छातीत दुखायला लागलं तर तुम्हाला हार्ट अटॅकमधून त्या क्षणाला वाचायचं असेल तर एक जबरदस्त उपाय आहे, हे आहे आलं, अद्रक. तर हे आलं तुम्ही कधीही जवळ सोबत ठेवायचं आहे एमर्जन्सी ज्याला प्रॉब्लेम आहे त्यांनी. आणि हे आलं कचाकच चावायचं आहे, कचाकच चावायचं आहे त्या क्षणाला लगेच. आणि चावायचं असं आहे की डोळ्यातून पाणी निघालं पाहिजे. डोळ्यातून पाणी निघाल्यावर तुमच्या जिभेची आग झाली पाहिजे. त्या क्षणाला लगेच तुमचं हृदयाचं ब्लॉकेज त्या ठिकाणी क्लॉटिंग पुढे ढळून तुमचा रक्तप्रवाह पुन्हा चालू होईल, त्या ठिकाणी रक्तपुरवठा पोचवला जाईल आणि शरीरामध्ये रक्तप्रवाह एकदम फास्ट जोरात चालू होईल आणि त्या ठिकाणी त्या क्षणाला तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यातून नक्कीच वाचाल. आणि दुसरं म्हणजे ज्याला जर प्रॉब्लेम म्हणजे वाटत असेल की थोडा थोडा प्रॉब्लेम आहे, श्वास फुलतोय, चालताना दम लागतोय आणि परंतु तुम्हाला अजून पण झटका आलेला नसेल, तर त्यांनी काय करायचं, एवढा वाटाणा एवढा तुकडा आल्याचा तुकडा रोज सकाळ सायंकाळ, सकाळी किंवा सायंकाळी चावून चावून खायचा, रस गिळून घ्यायचा आणि त्याच्यामुळे तुमचे श्वास फुलायची समस्या दूर होईल आणि हळूहळू ब्लॉकेज निघून जातील. तुम्हाला कधी हार्ट अटॅक येणार नाही, तुमचा हार्ट मजबूत राहील, हार्टमध्ये व्यवस्थित पंपिंग चालेल आणि रक्तप्रवाह व्यवस्थित चालेल, सुरळीत चालू राहील आणि हृदयामध्ये ब्लॉकेज वितळून जाईल, जमणार नाही. ह्या आल्यामध्ये एवढा पॉवर आहे, हे ब्लॉकेज क्लॉटिंग नेहमी तुमचं साफ करीत राहील. किंवा तुम्ही काय करू शकता की ह्या आल्याचा रोज एक कप काढा करून पिऊ शकता, त्याच्यामध्ये 2-3 तुळशी पानं टाका आणि रोज तुम्ही पिला तर तुमची हृदयाची समस्या ब्लॉकेज क्लॉटिंग निघून जातील आणि संपूर्ण तुम्ही हृदय विकारामधून वाचाल. अशा प्रकारची समस्या ह्या काढ्याने पण बरी होईल. तुम्ही कोणत्याही फॉर्ममध्ये याचा यूज करू शकता. तर माहिती आवडली असेल तर मित्रांनो नक्की व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीसाठी जडीबुटी आयुर्वेद आपलं Rajvaidya Ayurved हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन आपण दाबा, तुमचे कमेंट नक्की करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय, कशा कशावर व्हिडिओ हवे आहेत, माझ्याकडे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आयुर्वेदाविषयी मिळणार आहेत. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.